पोतरा झाला या भेटीला लकाबाय, पोतरा झाला या भेटीला.
आधी है का नाही?
काकडा अर्ची आधी मग
कुठलं माहित आहे का?
कुठलं
वयात आलं,
मस्त.
जवान झालं,
आहा,
लय लय साजर दिस दिस.
पुढं काय आहे का नाही त्याला?
आ अरे म्हणायच्या आधीच वरडायला लागले ती.
पुढं काय आहे का नाही? अहो कसं आहे बघा.
परवळ घुमतय कस ग बाई, बाई परवळ घुमतय कस.
चालू द्या, चालू द्या.
ए बाबा, एका धपक्यात पाणी पाहिजे
काढ काढू की रात ह्याच्यावरच.
असं म्हणायला होतो वैरा.
मग काय म्हणायचं?
ही बघितलं का लगेच टाव करले त्या सगळ्याच.
असं झालं का?
हम्म, आम्ही लगेच सावधच असतात.
बर,
आपली आपली गोदडी उचलायची, काखत घालायची, पोराला हाताला धरायचं की चालले घरी. कोणाला काही म्हणायचं नाही, काही नाही. अरे बाबा, कोमल पाटोळेंचा कार्यक्रम म्हणजे महिलांचा कार्यक्रम आहे आणि असे गाणे या ठिकाणी म्हणायचे नसतात.
असं आहे काय? असं आहे काय? असं आहे काय?
जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन आलोय म्हणल्यावर कसा झाला पाहिजे?
बर बर बर, मस्त झाला पाहिजे म्हणलं, झाला पाहिजे.
धार्मिक झाला पाहिजे असं म्हणून जमणार नाही.
आहा, आता तुम्ही चुकलाय या इकडं.
आता कोणाला बोलवायचे? हा आ चुकलं,
मग काय तर, त्यामुळे तर ते मला असं गर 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 व्हायला लागले.
त्याच्यामुळे लाल डोळे होईल काय की दोन तारखेच्या पुढे आता बघू आता काय फरक पडतोय ती.
मग काय तर, असं आहे काय?
म्हणून तर एवढा पन्नास लाखाचा खर्च काढलाय या ठिकाणी.
अरे वा, आहा,
आता मला सांगा काय चुकलंय ती? नारळ फोडला, निवड केला, भंडारा दिला, चौकड मूळ वाटी दिली, जागरण गोंधळे बोलवलाय, काय चुकलं तरी काय?
झालं की. हा, अहो त्या कडक आयला बोलवायचं राहिलं की.
कोल्हापूरची महालक्ष्मी कार्यक्रमाला बोलवली पाहिजे, कशी आली पाहिजे?
मग बोलवली पाहिजे, हिंदळत खिदळत आली पाहिजे.
हिंदळत खिंदळत वडा ढोलकीवाले मधी मधी वा वा
मग या
हो दे.
या
हा रा
या,
क्या बात. बारीक बारीक बारीक. हो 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 देव लाल केस करून वडाय जात्या लाल केस वाळीला वड. आहा ओहाय वार जात्या हाय हाय आहा. या ठिकाणी आई महालक्ष्मीचं गीत आहे. कडकडा ग धडधडा ग आसुड भडवीत, कडकडा ग धडधडा ग हासुड भडवीत, आली वरखेड गावात.
आहा.
सत्वाची ग लखाबाई गंगेच्या पाण्यात, सत्वाची ग लखाबाई गंगेच्या पाण्यात.
सत्वाची गलका बाई गंगेच्या पाण्यात, सत्वाची गलका बाई गंगेच्या पाण्यात,
ए कडकडा ग धडधडा ग हासुड भडवीत, कडकडा ग धडधडा ग हासुड भडवीत, आली वरखेड गावात. सत्वाची ग लखाबाई गंगेच्या पाण्यात, सत्वाची ग लखाबाई गंगेच्या पाण्यात.
सत्वाची गलका बाई गंगेच्या पाण्यात, सत्वाची गलका बाई गंगेच्या पाण्यात.
उतरेला गंगेच्या कडाला लखाबाई लिंबाच्या खोडाला, उतरेला गंगेच्या कडाला लखाबाई लिंबाच्या खोडाला,
उतरीला गंगेच्या कडाला लखाबाई लिंबाच्या खोडाला, उतरीला गंगेच्या कडाला लखाबाई लिंबाच्या खोडाला,
लखाबाई उतरेला गंगेच्या कडाला लखाबाई लिंबाच्या खोडाला, उतरेला गंगेच्या कडाला लखाबाई लिंबाच्या खोडाला,
उतरीला गंगेच्या कडाला लखाबाई लिंबाच्या खोडाला, उतरीला गंगेच्या कडाला लखाबाई लिंबाच्या खोडाला.
बोला त्या महालक्ष्मीच्या नावानं, महालक्ष्मीच्या नावानं.
हला हला.
माझ्या लखाबाईचे बोला न मोल,
बोला न मोल, बोला न मोल,
माझ्या लखाबाईचे बोला न मोल,
बोला न मोल, बोला न मोल.
कंठाला विनती नागिनीचा वेल,
कंठाला विलजना नागिनीचा वेल,
कंठाला विनती नागिनीचा वेल,
कंठाला विलजना नागिनीचा वेल.
ओहो, माझ्या लखाबाईचे बोल अनमोल. महिला मंडळ कंठाला विनती नागिनीचा वेल, पण सोबत कोण आहे माहित आहे का? घेऊन गाडी वान गजोडीला लखाबाई लिंबाच्या खोडाला, घेऊन गाडी वान गजोडीला लखाबाई लिंबाच्या खोडाला,
उतरीला गंगेच्या कडाला लखाबाई लिंबाच्या खोडाला, उतरीला गंगेच्या कडाला लखाबाई लिंबाच्या खोडाला.
चला वर बया बया बया. म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं आहे माहित आहे का? बांगड्याची माळ लिंबावानी डोळा, बांगड्याची माळ लिंबावानी डोळा, उभी आहे नदीच्या काठाला, हो उभी आहे नदीच्या काठाला. लखाबाई पोतराज आलाय भेटीला, लखाबाई पोतराज आलाय भेटीला.
लखमाई होत राजाला या भेटीला.
बांगड्याची माळा लिंबावानी डोळा, बांगड्याची माळा लिंबावानी डोळा, उभी हाय उभी हाय उभी हाय नदीच्या काठाला, हो उभी हाय नदीच्या काठाला.
आहा.
लखाबाई राजाला भेटीला, लखाबाई राजाला भेटीला,
लखमाई होत राजाला या भेटीला, होत राजाला या भेटीला, लखमाई होत राजाला या भेटीला.
होत राजाला भेटीला.